प्रत्येकालाच आनंदी स्ट्रेस फ्री लाईफ हवी असते. पण आजकालच्या व्यस्त जीवनशैलीमुळे ताण, कामाचा लोड, आर्थिक अडचणी प्रत्येकालाच सतावत असतात. पण असं असलं तरी तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात कशी करता यावरच तुमचा संपूर्ण दिवस अवलंबून असतो. म्हणजेच तुम्ही सकाळी काही गोष्टी केल्या तर तुम्हाला दिवसभर उत्साही आणि ताजंतवानं वाटतं. या गोष्टींचं जर प्रत्येकानं सकाळी पालन केलं तर नक्कीच त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येतो. जसं की सूर्योदयापूर्वी उठणं. सूर्योदयापूर्वी उठण्याचे अनेक फायदे असतात. संशोधनातून असं आढळून आलं आहे की जो व्यक्ती सकाळी सूर्योदयापूर्वी उठतो त्याला दिवसभर उत्साही वाटतं. शिवाय स्मरणशक्तीही मजबूत राहते. यामुळे सकारात्मक ऊर्जेनं दिवसाची सुरुवात होते. व्यायाम. सकाळी उठल्यानंतर किमान पंधरा मिनिटं चालणं चांगलं असतं. याशिवाय शक्य असल्यास एक तास व्यायाम देखील करावा. यामुळे मूड फ्रेश राहतो आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहते. मेडिटेशन. तज्ज्ञांच्या मते मेडिटेशन देखील आरोग्यासाठी खूप गरजेचं आहे. यामुळे मन शांत आणि स्थिर राहण्यास मदत होते. मेडिटेशनमुळे ताण कमी होतो आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. सकाळी मेडिटेशन केल्यास दिवसभर कामात लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. जर तुम्हाला मेडिटेशनसाठी वेळ मिळत नसेल तर रात्री जर्नलिंग केल्यानंही फायदा होतो. जर्नलिंग म्हणजे तुमचे विचार, भावना, अनुभव नियमितपणे लिहिण्याची प्रक्रिया असते. याशिवाय नाश्ता. सकाळच्या घाईमध्ये अनेक जण ब्रेकफास्ट स्किप करतात, पण निरोगी राहण्यासाठी नियमितपणे प्रथिन समृद्ध असलेला नाश्ता करणं गरजेचं आहे. यामुळे दिवसभर ऊर्जा टिकून राहते आणि शरीराला देखील फायदा होतो. कारण दिवसाची सुरुवात करण्यासाठी शरीराला ऊर्जेची गरज असते, जी पौष्टिक नाश्त्यातूनच मिळू शकते. मात्र नाश्ता वगळल्यानं दिवसभर थकवा जाणवतो. या साध्या सिंपल गोष्टी तुम्ही जर रोज सकाळी तुमच्या मॉर्निंग रुटीनमध्ये फॉलो केल्या तर नक्कीच तुम्ही हॅप्पी अँड हेल्दी लाईफ जगू शकता.